Logos Ministry या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रभू येशू ख्रिस्त जो संपूर्ण जगाचा उद्धार करता, त्याच्या अति पवित्र आणि सामर्थ्यवान नावाने मी allan lobo आपणा सर्वांना शुभेच्छा देत आहे. हे चॅनल सबस्क्राईब करणाऱ्या सर्वांचे मी हृदयपूर्वक आभारी आहे. आजचा हा संदेश आपण जर पहिल्यांदाच पाहत असाल व हा संदेश जर तुम्हाला आवडला तर कृपया माझी विनंती आहे की तो तुम्ही लाईक करावा, इतरांबरोबर शेअर करावा आणि अशा प्रकारचे आमचे नवीन नवीन येणारे संदेश सातत्याने तुम्हाला मिळावे म्हणून तुम्ही कृपया बेल रिंग प्रेस करावी. Thank you and God bless you. आज आम्ही एका विषयाकडे आमचं लक्ष लावणार आहोत आणि त्या विषयाला मी शीर्षक देऊ इच्छितो, बेथसेदा येथील तळे, the pool of Bethesda. प्रियजन हो, बेथसेदा या तळ्याजवळ एक पंगू व्यक्ती होता अडतीस वर्षापासून आणि त्याविषयीचा वृत्तांत आम्ही योहान कृत शुभवर्तमान याच्या पाच अध्यायामध्ये वाचतो. प्रियजन हो, आपण सर्वांना माझी विनंती आहे की आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी आवर्जून शेवटपर्यंत पाहावा. God bless you. Yohan कृत शुभवर्तमान याचा पाचवा अध्याय आणि याचा पहिल्या वचनापासून मी वाचत आहे. त्यानंतर यहुदांचा सण होता, तेव्हा येशू व यरुशलेमेस गेला. यरुशलेमेत मेंढरे दरवाजाजवळ एक तळे आहे, त्याला इब्री भाषेत बेथेसैदा म्हणतात. त्याच्याजवळ पाच पडवे आहेत. त्यामध्ये रोगी, आंधळे, लंगडे, लुळे यांचा मोठा समुदाय पडलेला असे. ते पाणी हलण्याची वाट पाहत असत, कारण की देवदूत वेळोवेळी तळ्यात उतरून पाणी हलवत असे आणि पाणी हलवल्यानंतर त्यात प्रथम जो जाई त्याला कोणताही रोग असला तरी तो बरा होत असे. तेथे अडतीस वर्षे आजारी असलेला कोणी एक माणूस होता. येशूने त्याला पडलेले पाहिले आणि त्याला तसे पडून आता बराच काळ लोटला आहे हे ओळखून त्याला म्हटले, तुला बरे होण्याची इच्छा आहे काय? त्या दुखणेकराने त्याला उत्तर दिले, महाराज, पाणी उसळते तेव्हा मला तळ्यात सोडायला माझा कोणी माणूस नाही. मी जातो ना जातो तोच दुसरा कोणीतरी माझ्या आधी उतरतो. येशू त्याला म्हणाला, उठ, आपली बाज उचलून घेऊन चालू लाग. लागलाच तो माणूस बरा झाला व आपली बाज उचलून चालू लागला. त्या दिवशी शब्बाथ होता. आमेन. प्रभू या वाचलेल्या त्याच्या अतिपवित्र वचनावर आपला स्वर्गीय आशीर्वाद देव. आम्हा सर्वांना या वचनांनी आशीर्वादित करो. आमेन. या ठिकाणी आम्ही पाहत आहोत की प्रभू येशू ख्रिस्त यरुशलेमेत प्रवेश करीत आहे मेंढरे दरवाजांतून आणि येथे एक तळे आहे त्या तळ्याचे नाव बेथेसदा हा अरामिक शब्द आहे. त्याचा अर्थ आहे दयेचे घर. अर्थात यरुशलेमेतील हे ठिकाण आरोग्य सामर्थ्यासाठी फार प्रसिद्ध स्थळ होते, कारण येथे दैवी आरोग्य मिळत होते. म्हणून हे एक अपेक्षेचे घर बनले होते. म्हणून आजाऱ्यांसाठी हे एक आकर्षक स्थळ बनले होते. हे तळे जे होते हे मंदिराच्या जवळ होते, जेथे लोक जात येत होते व या तळ्यात एक स्वर्गदूत स्वर्गांतून येऊन त्या तळ्याचे पाणी हलवीत असे, ज्यामुळे अनेक रोगी जे पहिले त्या तलावात उतरत ते लोक बरे होत असत. अर्थात प्रत्येक कालखंडात देवाने मनुष्यांना बरे होण्यासाठी, आरोग्य मिळण्यासाठी, जीवन प्राप्त होण्यासाठी काही ना काही मार्ग बनविलेला आहे. कारण परमेश्वर देव स्वयं पूर्ण आरोग्य देणारा देव आहे. म्हणून त्याचे नाव यहोवा राफा म्हणजे आरोग्य देणारा देव असे म्हटलेले आहे. उदाहरणार्थ इस्रायल लोक आगे सापाद्वारे मृत्यू पावत होते, तेव्हा देवाने मोशेला आज्ञा दिली की त्याने पितळी सर्प एका काठीवर उंचावर टांगून ठेवावा आणि सर्व इस्रायल लोक जे त्याकडे पाहत त्यांना सर्पदंश आणि त्यामुळे येणाऱ्या मृत्यूपासून त्यांचा बचाव केला जात होता. हे देवाकडून प्राप्त होणारे आरोग्य होते, मृत्यूपासून मुक्ती होती. आम्ही या ठिकाणी पाहत आहोत की प्रभू येशू बेथेसदा येथे त्या तळ्याजवळ आला तेव्हा प्रभू येशूच्या हृदयामध्ये फार कळवळा होता, कारण यशया त्रेपन्न अध्यायात वचन म्हणते तो दुःखाचा पुरुष होता, दुखण्याची ओळख असलेला तो होता. दोन ते चार वचन यामध्ये आम्हाला आढळते, बेथेसदा येथे ह्या तळ्यामध्ये देवदूत उतरून त्या तळ्यातले पाणी हलवीत असे. अर्थात हे बॅकग्राऊंड या ठिकाणी मांडलेलं आहे. ही गोष्ट अशी नाहीये की त्या ठिकाणी आता येशू आलेला आहे आणि देवदूत येऊन त्या तळ्यात उतरणार आहे, तर तो देवदूत एका विशिष्ट वेळेला ते पाणी हलविण्याचे काम करी आणि त्यामुळेच हा तलाव फार सुप्रसिद्ध होता. येथे अनेक आंधळे, लुळे, लंगडे, पक्षघाती व इतर कोणतेही रोग असो ते सर्व बरे होत असत. अशा प्रकारे अनेक लोक त्या ठिकाणी बरे होण्यासाठी येत असत. परंतु येशू आता या ठिकाणी आलेला आहे तेव्हा त्या ठिकाणी पुष्कळ लोक नाही आहेत. तर येशू येथे एका व्यक्तीला भेटण्यासाठी खास आलेला आहे.
ज्याच्या जीवनामध्ये पुष्कळ संधी तो गमावून बसलेला आहे आणि खास त्या व्यक्तीला भेटण्यास येशू आलेला आहे. अर्थात येशू ज्या वेळेला आलेला आहे, तीन वचनाप्रमाणे रोगी, आंधळे, लंगडे, लुळे यांचा मोठा समुदाय त्यावेळेला अशा प्रकारे तेथे लोक नव्हते, कारण ती वेळ देवदूत पाण्यात उतरण्याची नव्हती. हे मला तुम्हाला सांगायचे आहे. ते सामर्थ्य पाण्यात नव्हते जे लोकांना बरे करीत होते, ते सामर्थ्य देवाने पाठविलेल्या देवदूतामध्ये होते जो त्या पाण्यामध्ये उतरत होता. पाण्यामध्ये काही सामर्थ्य असते तर त्याने प्रत्येक वेळेला रोग्यांना बरे केले असते, परंतु देव आपल्या सामर्थ्याने त्या पाण्याचा उपयोग करीत होता. ही गोष्ट आम्ही समजून घेणे गरजेचे आहे. प्रभू येशूने फक्त एकाच व्यक्तीला बरे केले, इतरांना केले नाही, ही समज बिलकुल चुकीची आहे. म्हणून प्रभू येशू या अडतीस वर्षे आजारी असणाऱ्या पंगू व्यक्तीलाच मात्र भेटण्यास त्या ठिकाणी आला होता. सहावं वचन म्हणते, येशूने त्याला पडलेले पाहिले आणि त्याला असे पडून आता बराच काळ लोटला आहे. पहा, हा व्यक्ती या तळ्याजवळच राहत होता, आपली खाट पसरून तेथे झोपत होता. अडतीस वर्षे झाले तो कधीही चालला नव्हता. अर्थात अडतीस वर्षे म्हणजे एका मनुष्याच्या जीवनातील आयुष्याचा सर्वाधिक मोठा भाग, लक्षात घ्या. अर्थात त्या तलावामध्ये देवानेच दूताद्वारे हा मार्ग बनविला होता की तो देवदूत पाणी हलवी आणि सर्व गरजू लोकांचे आजार बरे व्हावे. हा मार्ग देवाने केला होता. जे त्यावेळी पाण्यात उतरतील, जेव्हा देवदूत पाणी हलवी तेव्हा ते आजार कितीही जुने असोत, कितीही मोठे असोत, ते बरे होत असत. देवाने त्या वेळेला तो मार्ग बनविला होता. परंतु आज प्रभू येशूच्या बलिदानानंतर आमच्यासाठी आरोग्य मिळण्याचा अमर्याद मार्ग देवाने स्वतः मनुष्यांच्या पापांसाठी प्रायश्चित्त देऊन खुला केलेला आहे. त्यावेळेला अट ही होती की आरोग्य हवे असल्यास देवदूत पाणी हलवी तेव्हा सर्वात पहिले जे पोहोचत ते बरे केले जात होते, ही अट होती. परंतु आज आमच्यासाठी अशी अट राहिलेली नाही, याबद्दल देवाला धन्यवाद. वचन म्हणते, जो कोणी तहानलेला आहे तो मजकडे येऊन जीवनाचे पाणी फुकट पिवो. प्रभूला धन्यवाद. काय आम्ही त्यापेक्षा उत्तम काळात राहत आहो ना, कारण आम्हावर कृपा करण्यात आली आहे. हे सर्व नवीन करारातील कृपेमुळे आम्हाला आशीर्वाद मिळालेले आहेत. त्यामुळे ते आम्हाला त्या काळासारखे थोडे नाही तर उदंड देण्यात आलेले आहे. आमच्याकडे पण एक असा एक कुंड आहे, तळ आहे, ज्यामध्ये आम्ही सर्व शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आजारांतून मुक्ती पाहू शकतो, कारण त्यामध्ये पूर्ण इलाज आहे आणि ते कुंड येशूच्या रक्ताचे आहे. प्रियजनो, इस्रायलमध्ये पुष्कळ लोक होते काही जण तर देवदूत येत असे यावर विश्वास करीत नव्हते, परंतु काही लोक विश्वास करीत होते की तो देवाचा दूत होता जो लोकांना आरोग्य देण्यासाठी येई. कारण देव अनपेक्षित प्रकारे कार्य करीत असतो. आम्हीही देवाने दिलेल्या मार्गाचा विश्वास केला पाहिजे, कारण विश्वासाद्वारेच आम्ही देवाला प्रसन्न करू शकतो. अजूनपर्यंत हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आपणाला माझी विनंती आहे, कृपया तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावे. Thank you and God bless you. म्हणून प्रभू येशूने अनेकांना म्हटले, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. परंतु येथे येशूने या पंगू व्यक्तीला विचारलेही नाही की तू विश्वास करतोस काय. अर्थात देव योगायोगाने किंवा अचानक काहीही करीत नाही. देव जे काही करीतो त्यात त्याचा उद्देश असतो. याचा अर्थ असा की देवाकडे प्रत्येक गोष्टीसाठी एक वेळ असतो. आपल्याला माहित आहे की प्रेषितांची कृत्ये तीन अध्यायामध्ये सुंदर नावाच्या दरवाजाजवळ एक लंगडा भिकारी भिक्षा मागत होता. त्याला तर दररोज दरवाजाजवळ ठेवले जात होते, परंतु येशूने त्या व्यक्तीला बरे केले नव्हते. त्याला पेत्राद्वारे बरे करण्यात आले. अर्थात त्याची वेळ आली नव्हती. त्यामागे देवाचा उद्देश होता आणि नियोजित वेळ होती. देवाचा उद्देश व योजना यावर आम्ही कायम भरोसा केला पाहिजे. प्रियजन हो, हे देवाचे चांगुलपण आहे जे मनुष्याला बरे करीते. देवाचे चांगुलपण अमर्याद आहे, अनंत आहे. त्याला वाटते त्याच्यावर तो दया करीतो, त्याला वाटते त्याला तो बरे करीतो. निर्गम याचं पुस्तक तेहतीस अध्याय एकोणीस वचनात देव स्वतः म्हणाला, तो म्हणाला, मी आपले सर्व चांगुलपण तुझ्या पुढे चालवेन. प्रत्यक्ष देव बोलत आहे. तुझ्या समोर परमेश्वर या नावाची मी घोषणा करीन. ज्याच्यावर कृपा करावे असे वाटेल त्याच्यावर मी कृपा करीन, आणि ज्याच्यावर दया करावी असे वाटेल त्याच्यावर मी दया करीन. प्रियजन हो, हा देवाचा गुण आहे. देवामध्ये चांगुलपणा भरलेला आहे. म्हणून प्रभू येशूने नाईन गावातील एका विधवेच्या मुलाला तिरडीला स्पर्श करून जिवंत केले होते. येशूने त्या विधवेला विचारले नाही की बाई तू विश्वास करतेस काय? अर्थात येशूने कैक चमत्कार असे केलेले आम्हाला आढळत आहेत जेथे त्या व्यक्तींच्या विश्वासाची मागणी त्याने केलेली नाही. देवाने आपल्या स्वतःचे चांगुलपण अशा व्यक्तींसाठी प्रकट केले. कारण देवाला जर वाटते की याच्यावर दया करावी तर तो त्याच्यावर दया करीतो. हे देवाचं चांगुलपण आहे. आजही तोच देव, चांगुलपणाने भरलेला देव, या जगातील अनेकांना आपल्या चांगुलपणाने वागवीत आहे. त्या देवाला कोटी कोटी धन्यवाद असो.
जे त्याला ओळखत नाहीत त्यांच्यावरही तो प्रेम करीतो. किती अगाध दया आहे देवाची. बेथेसदा येथील पंगू व्यक्तीचा येशूवर विश्वास होता काय? नाही, तो येशूला ओळखतही नव्हता, तरीही येशूने त्याला बरे केले. प्रभू येशूने त्याला विश्वासाविषयीही काहीच विचारले नाही. प्रभू येशूने असे कधीच कोणाला म्हटले नाही की तुझ्याकडे विश्वास नाही, त्यामुळे मला तुला बरे करता येणार नाही, तुला तसेच राहावे लागेल. तो देव मानव शरीरात होता, जो जगाची पापे स्वतःवर वाहण्यासाठी आला होता. प्रियजन हो, मार्क शुभवर्तमानाच्या नवव्या अध्यायात एक पिता आपल्या भूतग्रस्त मुलाला तो बरा व्हावा म्हणून येशूकडे घेऊन आलेला आहे. वचन बावीस पासून मी वाचत आहे. याचा नाश करावा म्हणून त्यांनी याला पुष्कळदा विस्तवात व पाण्यात टाकले, पण आपल्या हातून काही होणे शक्य असेल तर आम्हावर दया करा व आम्हाला सहाय्य करा. येशू त्याला म्हणाला, शक्य असेल तर असे कसे म्हणतोस? विश्वास बाळगणाऱ्याला सर्व काही शक्य आहे. लागलाच मुलाचा बाप मोठ्याने म्हणाला, माझा विश्वास आहे, माझा अविश्वास घालवून टाका. येशूने या व्यक्तीला त्याच्या अविश्वासामुळे सोडून दिले नाही, कारण त्याने म्हटले, माझा विश्वास आहे, माझा अविश्वास घालवून टाका. अर्थात कुठेतरी कमतरता होती, म्हणून आम्ही कोणाला दोषारोप करू शकत नाही की याच्याकडे विश्वास नाही, हा याचा दोष आहे म्हणून याला आरोग्य मिळत नाही. प्रियजनो, मला आशा आहे की मी जे काही म्हणत आहे हे आपण समजत आहात. येथे एक अडतीस वर्षापासून दुखण्यात असलेला एक मनुष्य पडलेला होता, जो अडतीस वर्षे चाललेला नव्हता. ही त्याची दुर्दैवी स्थिती होती. अर्थात मी बरा होईन अशी आशेने वाट पाहत अनेक वर्षे गेली होती, परंतु तो काही बरा झाला नव्हता. अर्थात बऱ्याच काळापासून आपल्या प्रयत्नात तो असफल झाला होता. इतर अनेक लोक त्यांचे मित्र, परिवार यांच्यावर अवलंबून होते की ते त्यांना मदत करतील व ते त्यांना त्या पाण्याजवळ नेत होते, परंतु याला नेण्यास कोणी नव्हते. त्याला एवढा मोठा काळ का बरे दुर्लक्षित केले होते? त्याला कोणीच मदत करीत नव्हतं असे का बरे झाले असेल? अर्थात यहुदी संस्कृतीत शारीरिक आजाराने पीडा भोगणारा याला पापी समजले जात होते आणि शक्यताही आहे की त्याच्या परिवाराने, त्याच्या कुटुंबाने त्याला नाकारलेही असेल किंवा तो गरीब असेल, त्याला कोणीही मदत करू इच्छित नव्हता, कोणीही त्याच्या उपयोगी नव्हता, त्याचा काही नाव लौकिक नव्हता, परंतु बायबल म्हणते की त्याचं सहाय्य करणारा कोणीही मित्र नव्हता. देवदूत ज्या वेळेला पाण्यामध्ये उतरत असे आणि ते पाणी हलवी, त्यावेळेला प्रत्येक आजारी व्यक्तींची त्या ठिकाणी एक झुंबड उडत होती, तीव्र स्वरूपाची हालचाल दिसत होती, कारण प्रत्येकाला स्वतःला बरे व्हायचे होते. व ही गोष्ट जणू काही एक स्पर्धा होत होती की मला पहिलं जायचं आहे.
हा व्यक्ती जो बऱ्याच काळापासून त्या ठिकाणी पडलेला होता, त्याने अनेक लोकांना बरे होताना, हर्षित होताना पाहिले होते. ते बरे होऊन जात होते. हे तळे त्या व्यक्तींना जणू आपली शेवटची आशा असे भासत होते. अशा प्रकारे बरीच वर्षांमागून वर्षे गेली होती. आता अशी अवस्था झाली होती की त्याच्याकडे कोणी लक्षही देत नव्हतं. अर्थात येरुशलेम ही एक पवित्र नगरी आणि ह्या तळ्याला लागलेलेच देवाच्या भक्तीचे मंदिर होते, परंतु कोणी याजक या व्यक्तीच्या सहाय्यासाठी तेथे कधी आला नाही. अशा अवस्थेत त्या तळ्याजवळ कैक वर्षांपासून पाण्यात उठणारे तरंग पाहत तो दुःख भोगांतून जात होता. परिणामी एक टाकलेला, थकलेला, कंटाळलेला आणि शरीर दुर्बळ बनलेलं, निराशा, उदासीनता याच्या ओझ्याखाली भारी झालेला असा हा व्यक्ती, त्याची भावनिक मानसिक अवस्था काय असेल आम्ही कल्पना करू शकतो. अडतीस वर्षे म्हणजे जवळजवळ चार दशके, परंतु आपण पकडूया की तीन दशकाहून अधिक कालावधी झाला होता. तो त्या स्थितीत तसाच होता. अशा प्रकारे जगावे म्हणून तो जगत होता. प्रियजन हो, काय अवस्था असेल या व्यक्तीची. जेव्हा आम्ही आमच्या स्वतःकडे पाहतो आणि आत्मपरीक्षण करतो तेव्हा आम्हाला स्वतःला आढळेल की कैक वेळेला आम्ही अडतीस सेकंदही धीर धरू शकत नसतो, अडतीस मिनिटेही धीर धरू शकत नसतो, अडतीस दिवसही आम्ही धीर धरू शकत नसतो, अडतीस महिनेही धीर धरत नसतो. परंतु या व्यक्तीने विचार करा, अडतीस वर्षापासून तो त्या पाण्यात उतरण्याचा प्रयत्न करीत आहे आणि त्याला आजही आशा आहे की मी बरा होईन. त्यासाठी त्याने प्रयत्नही केले की पहिली उडी मी मारीन, परंतु त्या अगोदरच गर्दी फार होत असे की त्याला आत जाताच येत नव्हते. अर्थात तो आपल्या डोळ्याने पाहत होता की परत परत आलेली संधी मी गमावलेली आहे. तरीही तो धीर धरून प्रतीक्षा करून तो जणू अडकून पडला होता. हीच या व्यक्तीची ओळख होती. परंतु एके दिवशी हे सर्व काही बदलून गेले. एक अनपेक्षित प्रश्न विचारण्यात आला व तोही एका अनोळखी व्यक्तीकडून, जो त्याच्या समोर उभा राहून त्याच्या डोळ्यात पाहून विचारत होता. हा व्यक्ती इतर व्यक्तीहून वेगळाच व्यक्ती होता आणि तो व्यक्ती स्वतः प्रभू येशू ख्रिस्त होता, ज्याच्या डोळ्यात करुणा होती, ज्याच्या हृदयात कळवळा होता आणि त्याच्या शब्दात अधिकारयुक्त वाणी होती. त्याची सेवकाई हीच होती की दीनांस सुवार्ता सांगावी, भग्न हृदय जनांस बरे करावे, धरून नेलेल्यांची सुटका व आंधळ्यांना पुन्हा दृष्टीचा लाभ याची घोषणा करावी, ठेचले जात आहेत त्यांना सोडवून पाठवावे. हालेलुया. आजही हेच कार्य प्रभू येशू करीत आहे.
सैतानाने धरून नेलेले आणि त्याच्या कैदेत ठेवलेले खूप लोक आज आहेत जे सैतानाच्या साफळ्यात अडकलेले आहेत, व्यसनाधीनतेत आहेत, समस्येमध्ये आहेत, हृदय भंग पावलेले आहेत, दुःखी निराशाच्या जीवनाने कंटाळलेले, ज्यांना मुक्तीची गरज आहे. प्रियजन हो, बेथेसदा म्हणजे दयेचे घर. येथे आज सर्वांना येण्याची गरज आहे, कारण तेथे दया मिळते. त्याने गरज कोणाची आहे हे पाहिले. येशूने त्या व्यक्तीला काहीच दोष दिला नाही. त्याला एकच प्रश्न विचारला, काय तुला बरे होण्याची इच्छा आहे काय? कदाचित हा प्रश्न आम्हापैकी काही जणांना मूर्खपणाचा वाटेल की येशूने असा का प्रश्न विचारला असावा, परंतु प्रियजन हो, हा फार महान प्रश्न होता. अशा या स्थितीतून या जगात जर कोणता व्यक्ती जात असेल आजच्या या घडीला, तर तो हताश निराश होऊन फार नकारात्मक म्हणजे निगेटिव्हिटीने भरलेला असेल, ज्याने आशा सोडून दिलेली असेल आणि आता तो एवढंच म्हणत असेल, आता कोण मला मदत करेल, आता कोण मला सहाय्य करेल, बस आता फक्त मी मरणाची वाट पाहत आहे. आजच्या घडीतल्या व्यक्तींबद्दल मी हे सांगत आहे. अर्थात त्या व्यक्तीच्या मुखांतून येशू ही गोष्ट जाणू इच्छित होता की तुला बरे होण्याची इच्छा आहे काय, कारण त्याच्या जीवनाचा सर्वाधिक काळ या आजारात त्याने घालविला होता. त्याने आपले दुःख व्यक्त केले व म्हटले, माझे कोणीच नाही जो मला त्या पाण्यात नेईल जेव्हा देवदूत पाणी हलवितो. मी खूप प्रयत्न केले परंतु मला आतापर्यंत जाताच आले नाही. माझ्या अगोदर इतर जातात आणि मला मार्ग राहत नाही. अर्थात प्रभू येशूला तो कथन करीत होता आपला अनुभव. त्याला आपली मर्यादा समजत होती, ज्यामुळे तो अपयशी होता. या कारणामुळेच येशू त्याच्याकडे गेला होता, परंतु त्याला माहीत नव्हते की तो आता कोणापुढे उभा आहे. हालेलुया. मग येशूने आदेश दिला, आपल्या पायावर उभा राहा, उठ, आपली बाज उचलून घेऊन चालू लाग. हा अद्भुत शब्द होता प्रियजन हो, हा जीवनी शब्द होता. ज्या देवाने ही सृष्टी बनविली आणि म्हटले होते प्रकाश होवो आणि प्रकाश झाला होता, तोच तो व्यक्ती मानव बनून आला होता. हा त्यानेच शब्द बोलला होता. ही काही सूचना नव्हती, हा आदेश होता जो अधिकाराने तो सांगत होता. आणि त्या क्षणाला त्या पंगू व्यक्तीच्या पायातील सर्व दुर्बळता निघून गेलेली आहे आणि तो त्या क्षणाला आपल्या पायावर उभा राहू लागलेला आहे.
त्याला कळले की माझ्या पायामध्ये बळ आलेले आहे, शक्ती आलेली आहे. तो चालू लागला, तो धावू लागला. त्याने आपली खाट आपल्या खांद्यावर उचलली, त्याने आपली बाज आपल्या खांद्यावर घेतली. हा फार मोठा चमत्कार होता. तारणाऱ्याच्या भेटीने तो दिवसच वेगळा बनला. प्रियजन हो, ध्यानात घ्या, ह्या व्यक्तीला जेव्हा येशू पुढे भेटतो, योहान पाच चौदा मध्ये त्याविषयी म्हटलेलं आहे. त्यानंतर तो मंदिरात येशूला भेटला तेव्हा तो त्याला म्हणाला, पहा तू बरा झाला आहेस, आतापासून पाप करू नकोस, करशील तर तुझे पूर्वीपेक्षा अधिक वाईट होईल. अर्थात या ठिकाणी आम्हाला कळत आहे की या व्यक्तीच्या आजाराचे प्रमुख कारण पाप होते. येशूने तर त्याला शारीरिक आरोग्य दिले होते खरे, परंतु आता पापमुक्ती त्याला हवी होती, पाप क्षमा त्याला हवी होती, आध्यात्मिक आरोग्य त्याला हवे होते. याविषयी येशू आता त्याच्याबरोबर बोलत आहे. हा आहे अनंत जीवन मिळण्याचा मार्ग. यावरून आम्हाला हे कळते की हा आजार पापामुळे होता, ज्यामुळे अडतीस वर्षे त्याला दुःख भोगावे लागले. पाप हे कारणीभूत आहे देवापासून विभक्त होण्यास, म्हणून त्यापासून आम्ही दूर राहावे. इथे आम्ही पाहत आहोत की हा व्यक्ती शब्बाथ दिवशी बरा झाला होता. धार्मिक पुढाऱ्यांनी आतापर्यंत ह्या एवढ्या तीस वर्षात एकदाही त्याला भेट दिली नव्हती, परंतु आता तो खाट उचलून चालू लागलेला आहे आणि तो शब्बाथ दिवशी बरा झालेला आहे. ही गोष्ट त्यांना पटलेली नाही, म्हणून ते त्या व्यक्तीवर दोषारोप करू लागलेले आहेत. प्रियजन हो, देवाची कृपा न ओळखणारे लोक हे ते लोक आहेत. देवाची दया आणि त्याची कृपा आणि त्याचं प्रेम अमर्याद आहे, इन्फिनाइट. एवढी वर्षे तो त्रासात होता, दुःखात होता, निराशेत होता. या व्यक्तीला कोणी कधी बोलले नव्हते, परंतु आता त्याला गराडा घातलेला आहे. प्रियजन हो, हा अद्भुत चमत्कार प्रभू येशूच्या अधिकाराला दर्शवितो आणि हा अधिकार फक्त विश्वाचा निर्माण करता त्याच्याकडेच आहे. हीच येशूची ओळख आहे. या ठिकाणी बेथेसैदा तळ्याजवळील पंगू व्यक्तीकडून आम्ही काय शिकू शकतो? पहिली गोष्ट, अडतीस वर्षापासून तो योग्य वेळेची, योग्य व्यक्तीची व योग्य संधीची वाट पाहत होता. म्हणून कधीही आशा सोडू नका. ह्याला म्हणतात नेव्हर गिव्ह अप. प्रत्येक परीक्षा ही आमची साक्ष आहे. फार मोठ्या काळापर्यंत तो संधी गमावत गेला, परंतु त्याने ते तळे सोडले नाही. तो चिकाटी धरून तेथेच राहिला जिथपर्यंत येशू येत नाही व त्याला बरे करीत नाही. दुसरा धडा आम्हाला समजणे गरजेचे आहे. आरोग्य हे पाण्यातून येत नाही, येशू ख्रिस्ताच्या नावाने येते, जो या पाण्याला ओलांडून आम्हाला भेटतो.
जो हृदय भग्न स्थितीत आपले जीवन आमच्यात फुंकतो, ज्याने आमच्यासाठी फटके खाल्लेले आहेत आणि त्याला बसलेल्या फटक्याच्या वळांनी आम्ही बरे झालेलो आहोत. होणार असे नाही, झालेले आहोत, कारण मुक्तीची किंमत कालवरीवर दिली गेलेली आहे. त्यावर आता आम्हाला विश्वास करायचा आहे आणि आमचे आरोग्य विश्वासाने स्वीकारून देवाला धन्यवाद द्यायचा आहे. तिसरी गोष्ट, देवाची नियोजित वेळ कधी असफल ठरत नाही. आम्ही किती वेळा अशा स्थितीत देवाची वाट पाहतो. लक्षात ठेवा, देव कायम कार्य करीत असतो पडद्यामागे. किती वेळा तरी आम्ही आशारहित होतो आणि म्हणतो, मला मदत अशीच हवी आहे, अशा विशिष्ट प्रकारे. देव निसर्ग नियमापलीकडे चमत्कार घडवित असतो. हे त्याचे सनातन सामर्थ्य तो आम्हाला दाखवू इच्छितो. म्हणून कायम देवाच्या नियोजित वेळेची वाट पहा, प्रतीक्षा करा, घाई करू नका. चौथी गोष्ट महत्वाची आहे, आरोग्य आम्ही अपेक्षितो तसे येत नाही. कैक वेळेला आम्ही अपेक्षा करीत नाही त्या वेळेला ते येते. जरी जग आम्हाला विसरले असेल, आमचे कुटुंब परिवार आम्हाला विसरले असतील, परंतु तो आम्हाला पाहत आहे ज्याने आम्हाला बनविले आहे. त्याला आमच्याविषयी सर्व काही माहीत आहे. त्याला माहीत आहे आमच्यासाठी कधी आणि काय करावे. आमच्या जीवनावर संपूर्ण नियंत्रण त्याचे आहे. म्हणूनच तो चमत्कार करणारा देव आहे. म्हणून तो म्हणतो उठ. त्याच्या वाणीत आमच्या जीवनाचे उत्तर आहे, अधिकार आहे. एक तीमथ्य याचा तीन अध्यायातलं सोळावं वचन म्हणते की देव देहात प्रकट झाला आणि तोच प्रभू येशू ख्रिस्त होता. कलस्सैकरांस पत्र दोन अध्याय नववं वचन म्हणते, येशू ख्रिस्तामध्ये देवत्वाचे संपूर्ण परिपूर्णता मूर्तिमान वास करीते. अर्थात देव पूर्णतः जो आत्म्यामध्ये होता तो येशू म्हटलेल्या शरीरामध्ये पूर्णतः उतरला होता. येशूमध्ये देवाचे सामर्थ्य होते. तो जे बोलेल ते घडू शकत होते, कारण त्याच्याकडे सामर्थ्य होते. तो मानव स्वरूपात असणारा देव होता. म्हणूनच अशा या प्रभू येशूला आम्ही शरण येऊया, ज्याच्या वाणीमध्ये अद्भुत सामर्थ्य आहे, जो आमच्या जीवनातली सर्व परिस्थिती बदलण्यास समर्थ आहे. आमचे सर्व रोग गायब करण्याची शक्ती त्याच्याकडे आहे. कारण यशया त्रेपन्न अध्यायात वचन म्हणते, त्याने आमचे रोग स्वतःवर घेतले, आमचे व्याधी त्याने वाहिले, आमचे क्लेश त्याने वाहिले, आमचे पाप, दुष्कर्म, अधर्म त्याने वाहिले आणि आमच्या शापासाठी तो शाप झाला असे वचन म्हणते. आमच्या पापांसाठी तो पाप झाला असे वचन म्हणते. आज तोच प्रभू येशू तुमच्या जीवनामध्ये कार्य करण्यास समर्थ आहे. काय तुम्ही त्याला शरण येऊ शकता? ऐकलेल्या संदेशाद्वारे प्रभू तुम्हा सर्वांना त्याची विपुल कृपा आणि आशीर्वाद देऊ. येऊया आपण प्रार्थना करूया. हे महान अनुग्रहकारी बापा, यावेळी हे भाऊ बहीण तुझ्या चरणी आलेले आहेत. यांची इच्छा आहे प्रभू की जसं त्या पंगू व्यक्तीच्या जीवनात तू अद्भुत कार्य केले, हे भाऊ बहीण आपल्या जीवनामध्ये अनेक संधी त्या पंगू व्यक्तीप्रमाणे गमावून बसलेले आहेत. हो प्रभू, परंतु आज ते तुझ्याकडे आलेले आहेत. प्रभू, तू दयाळू देव आहे. त्यावेळेला तर अट होते की देवदूत पाणी हलवी आणि प्रथम जाई तोच बरा होऊ शकत होता, परंतु आज आमच्यासाठी येशू तू बलिदान झालेला आहेस. आम्ही कुठेही असो, कोणत्याही क्षणाला फक्त विश्वासाने आम्ही तुला हाक मारावी, तुला शरण यावे, तुझ्या पुढे नम्र व्हावे, कारण तुझ्याकडे दया आणि प्रेम आहे, तुझ्याकडे आरोग्य विपुल आहे. तू यहोवा राफा चंगाई देणारा देव आहे आणि विश्वासाची प्रार्थना कार्य करण्यास फार प्रबळ आहे. आम्ही या भावाला, या बहिणीला तुझ्या चरणी आणतो. अंधकाराच्या सर्व तमाम दुष्ट शक्ती ज्याद्वारे त्यांना बधीर केलेले आहे, बांधलेले आहे, त्यांना आज पूर्ण मुक्ती दे येशू ख्रिस्ताच्या नावात. तुझा दैवी स्पर्श या क्षणी कर आणि त्यांना पूर्ण बरे कर, पूर्ण आरोग्य दे. त्यांची शारीरिक, मानसिक, भावनिक, आध्यात्मिक स्थिती सर्व सैतानी बंधनांतून मुक्त कर. ते पूर्ण आजाद होऊ देत येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यवान नावाने. अद्भुत चमत्कार घडव प्रभू, कारण तू काल, आज आणि युगानुयुग सारखा आहे, न बदलणारा देव तू आहे. मी तुझ्या पवित्र हाती या भावाला, या बहिणीला, या लेकराला सोपवित आहे. तू दैवी स्पर्शाने अद्भुत कार्य घडव. येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावाने अद्भुत कार्य घडव की तुझा महिमा आणि तुझा गौरव व्हावा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने विश्वासाने ही प्रार्थना केली म्हणून तू ऐक आणि मान्य कर. आमेन. आजचा हा संदेश आपण सर्वजणांनी ध्यानपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचा मी हृदयपूर्वक आभारी आहे. हा संदेश ऐकल्यानंतर नक्की तुम्हाला काय कळले कृपया तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता किंवा माझ्याशी व्यक्तिगत संपर्क साधू शकता. Thank you and God bless you.